या जिल्ह्याचं साहेबांवर प्रचंड प्रेम आहे. तुमच्या प्रत्येकाच्या मनात साहेबांनी केले आहे घर, तुमच्या प्रत्येकाच्या मनात साहेबांनी केले आहे घर. म्हणूनच प्रचंड मतांनी निवडून येणार आमचे भगरे सर, आमचे भगरे सर. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लय भारी शरद पवार, शरद पवार. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. श्रद्धा काय असावी, निष्ठा काय असावी, त्यांच्याकडे बघा महबूबभाई फोटो घेत आहेत. ज्याप्रमाणे विठ्ठलासमोर आपण पावली खेळून आनंद व्यक्त करतो, आमचा पांडुरंग आहे, आमचे भक्त इथे आनंदोत्सव खेळतात पावलीसाठी, कारण महाराष्ट्रात एकच गर्जना आहे, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि पवार साहेबांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा नाही कधी झुकणार, चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा नाही कधी झुकणार, दिल्लीच्या तख्ताला कर्रा कर्रा झुकवणार, मराठी अस्मितेची धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भाड. मला जरा आवाज येऊ दे, दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? जरा सर्वांची वज्रमूठ दिसू देत. दिल्लीच्या तख्ताला लई भारी कोण? दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. या केंद्र सरकारमुळे, भ्रष्ट सरकारमुळे सबंध देशभर महागाईचा, भ्रष्टाचाराचा आगडोंब उसळलाय. या भ्रष्टाचाराच्या काळोखात एकच प्रकाशाचा दिवा दिसतोय. त्या प्रकाशाच्या दिव्याचं नाव आहे शरद पवार. शरद पवार. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. जरा सर्वांनी पावली खेळून आनंद व्यक्त करूयात, कारण आमचे भगरे सर ही प्रचाराची सभा वाटत नाही, अहो ही तर विजयाची सभा वाटते. जरा आपल्या विठ्ठलासमोर पावली खेळून आनंद व्यक्त करूयात. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. या ठिकाणी आनंदोत्सव करताना हा चार जूनचा आनंदोत्सव आहे. माझ्या मतदार बांधवांनो, मतांचा पाऊस पडू देत. साहेबांच्या सन्मानार्थ आपलं दैवत येतं तेव्हा असा आनंदोत्सव होतो. वयस्कर आमचे सुद्धा आनंदोत्सव करतात साहेबांच्या सन्मानार्थ, आमच्या दैवताच्या सन्मानार्थ. एकदा सर्वांनी आपले दोन्ही हात वर करावेत, अगदी सर्वांनी, आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी साहेबांसाठी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. वीस तारखेला मतांचा असा पाऊस पाडा. आमचे भगरे सर विक्रमी मतांनी दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचले पाहिजेत. आपली तुतारी तिथे दिल्लीच्या तख्तात जोरदारपणे अभिमानाने वाजली पाहिजे. आपण तयार आहात? मला दोन हात वर करा सर्वांनी आणि घोषणा द्या, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाज बात.
धन्यवाद.